लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर akola मतदारसंघातील तयारीचा मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी आढावा घेतला. दरम्यान बैठकीचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय, निवडणूक निर्णय अधिकारी अजित कुंभार, स्वीपच्या नोडल अधिकारी बी वैष्णवी, पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, उपजिल्हा निवडणूक अधिकारी महेश परांडेकर आदींची यावेळी उपस्थिती होती. मतदानाचे पंच्याहत्तर टक्के उद्दिष्ट पूर्ण होणं आवश्यक आहे. निवडणुकीत कायदा व सुव्यवस्था काटेकोरपणे राखली जावी. कुठेही प्रलोभनाचा वापर होता कामा नये. आचारसंहितेचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. पोलीस, राज्य उत्पादन शुल्क, वनविभाग यांनी सजग राहून चेक पोस्टवरील तपासणी आवश्यक कराव्या. सोशल media वरील मजकुराचे संनियंत्रण काटेकोरपणे करावे. मतदान केंद्रांवर देखरेख ठेवण्यासाठी उपलब्ध वेबकास्टिंगचा वापर करावा, असे निर्देश यावेळी यंत्रणांना दिले. मतदान केंद्रांवर उन्हाळा लक्षात घेता सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. मतदान केंद्रांवरील सर्व आवश्यक प्रक्रियेबाबत संबंधितांना प्रशिक्षणाबरोबरच वेळोवेळी योग्य सूचना देऊन तशी खातरजमा करावी, असे निर्देश त्यांनी यावेळी दिले.